जुन्नर येथील गुरुवर्य कोंडाजीबाबा डेरे सभागृहामध्ये मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झालं. यावेळी 119 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून 36 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकर I hospital Panvel या ठिकाणी पाठवण्यात आलं. रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्याची औषधं या सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहे. गेल्या 2 वर्षांपासून डिसेंट फाउंडेशन पुणे ही सेवाभावी संस्था शंकर I hospital Panvel यांच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करत असून आतापर्यंत जवळपास 4000 पेक्षा जास्त नेत्र रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या असून त्यांना नवीन दृष्टी मिळाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. संपूर्ण जुन्नर तालुक्यात दर महिन्याला जुन्नर, मढ, ओतूर, आळे व सावरगाव या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर होत आहे. तरी जास्तीत जास्त नेत्र रुग्णांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केलं. या शिबिराचं उद्घाटन प्राध्यापक एकनाथ डोंगरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर FB Atar, संचालक आदिनाथ चव्हाण, शंकर आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक विजय बामणे, त्यांची सर्व टीम, त्याचबरोबर अजित चव्हाण, गणेश मेहर, सत्यवान खंडागळे, संतोष रोकडे, योगेश वाघचौरे आदी मान्यवर व नेत्र रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.